कंधार तालुक्यातील कौठा येथे दरोड्याचा छेडा लावण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. दरोडा घालणाऱ्या सहा आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने केले अटक. त्यांच्याकडून 40 तोळे सोने, रोख रक्कम आणि इतर साहित्यसह 40 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 15 जून रोजी मध्ये रात्री कौठा येथील व्यापारी गजानन येरावार यांच्या घरी सशस्त्र दरोडा घालण्यात आला होता. आरोपीच्या शोधासाठी एलसीबीचे पथक गुजरात, राजस्थान गेले होते. गुजरात इथून दोघांना तर परभणी आणि नांदेडमधून पाच जणांना अटक करण्यात आली. आणखी पाच जण आरोपी आहेत, फरार आहेत. त्यांचा शोध अद्याप सुरू असून या टोळीने आणखी गुन्हे केलेले आहेत का याचा देखील तपास केला जात आहे, असे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. बालाजी साधू, तालुका प्रतिनिधी, मुखेड.
जिल्ह्यामध्ये 15/6/2024 रोजी कौठा गावामध्ये कंधार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता. या दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये गजानन येरावार यांच्या गजानन कृषी केंद्राच्या वर ते राहत असताना रात्री 3 वाजता एक टोळीने येऊन त्यांच्या घरातले सोनं आणि कॅश रक्कम ही चोरून नेलेली होती. त्यामध्ये दोन जण जखमी झालेले होते. एकाला पायाला इजा झाली होती आणि एकाला डोळ्याला इजा झालेली होती. तर या प्रकरणानंतर गांभीर्याने दखल घेऊन आमच्या टीम्सने, विशेषतः एलसीबीच्या सर्व पथकांनी फार चांगलं काम केलं आणि तातडीने आरोपीची माहिती काढली, आरोपीचा पाठपुरावा केला आणि आज आपण 11 आरोपींपैकी सहा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी सोनं जे 100% रिकवर झालेलं आहे आणि कॅशपैकी 8.5 लाख रुपये रिकवर झालेले आहे. जवळजवळ 75% रिकव्हरी आपण या आरोपींकडून केलेली आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आरोपी यामधले काही आरोपी ॲक्सिडेंटमुळे ॲडमिट आहेत आणि काही आरोपी गुजरात आणि माउंट आबू, राजस्थान इथून अटक करून आणलेले आहेत. हे आरोपी रेकॉर्डवर गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर काही आरोपींवर 16 गुन्हे दाखल आहेत, काही आरोपींवर 8 गुन्हे दाखल आहेत आणि ते जेलमधून बाहेर बेलवर आहेत. त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई झालेली आहे. त्यामुळे हे रेकॉर्डवर आरोपी असल्यामुळेच आमच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या वर्णनावरून त्यांची माहिती दिली आणि हा गुन्हा उघडकीस आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.